मी bhimrao kadale Patil, BKP Marathi 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपंचायतींच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि या विरोधात हायकोर्टामध्ये नव्हे तर सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल झालेली आहे की 50% आरक्षणाची मर्यादा सरकार ओलांडतंय, निवडणूक आयोग ओलांडतंय आणि काहीच ह्या ज्या निवडणुका आहेत ह्या नियमाप्रमाणे व्हाव्यात, म्हणजे आरक्षणाची मर्यादा कुठेही ओलांडली जाऊ नये अशा म्हणून आता निवडणुका जाहीर झाल्यानंतर सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये कॅवेट दाखल झालेली आहे. पूर्वी पण दाखल आहेत. त्यात सुप्रीम कोर्टानं सांगितलं होतं की निवडणुका घ्या, मग नंतर काय असेल तो निकाल लावता येईल. परंतु आता सुद्धा कुठंतरी 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली जाते असं कोर्टाच्या सुद्धा निदर्शनास आलेलं आहे. त्यामुळं खरंच या निवडणुका रद्द होतील का, त्याला स्टे देईल का, म्हणजे ह्या सगळ्या उमेदवारांच्या मनात कुठंतरी धाकधूक वाढलेली आहे की बाबा निवडणुका जर रद्द झाल्या तर करायचं काय. असंच काहीसं चित्र आता सध्या निर्माण झालेलं आहे. आता तर 2 तारखेला मतदान आहे, 2 डिसेंबरला, 2 डिसेंबरला याचा निकाल येणार आहे, 3 तारखेला नगरपालिका नगरपंचायतांचा. परंतु त्याआधी जर स्टे दिला तर काय करायचं, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावं ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका 2-3 वर्षापासून लांबणीवर पडलेल्या आहेत आणि त्याचं कारणही तसंच आहे, सुप्रीम कोर्टामध्ये सुरू असलेल्या जनहित याचिका. या याचिकांमध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की बाबा 50% जी आरक्षणाची मर्यादा घालून दिलेली आहे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसी संदर्भात, तर ती कुठंतरी ओलांडली जाते. म्हणजे महाराष्ट्रामध्ये राजकीय आरक्षण हे 50% आहे आणि ही आरक्षणाची मर्यादा कुठंतरी ओलांडली जाते आणि याच्यामुळं काहीशा केस तक्रारी आता दाखल झालेल्या आहेत. तर त्याचं झालंय असं की जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका ह्याची अजून ह्या निवडणुकांची अजून घोषणा झालेली नाही, परंतु निवडणुका होणार आहेत. जानेवारी महिन्यापर्यंत या निवडणुका घ्या असं निवडणूक आयोगाला सुप्रीम कोर्टानं फरमान धाडलेलं आहे. आणि त्यातच आता नगरपालिका आणि नगरपंचायता म्हणजे 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुका जाहीर झाल्या, उमेदवारी अर्ज दाखल करून झाले. आता प्रचाराला सुरुवात झाली. काल उमेदवारी अर्ज मागे घेण्याची सुद्धा तारीख संपून गेलेली आहे. आता त्याची प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि जोरदार असा प्रचार महाराष्ट्रभर सुरू आहे. सगळ्याच नगरपालिका क्षेत्रामध्ये प्रचार सुरू आहे. आणि या प्रचारामध्ये बघा, परवा दिवशी निवडणूक आयोगाच्या विरोधातली जी 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडते म्हणून तारीख झाली, त्यामध्ये सुप्रीम कोर्टानं असं सांगितलेलं आहे की बाबा तुम्ही जर 50% आरक्षणाची जर मर्यादा ओलांडली तर आम्ही या निवडणुकांवरती पुन्हा स्टे देऊ. तर त्याच्यासाठी ही आरक्षणाची मर्यादा ओलांडली जाऊ नये असं सुप्रीम कोर्टाने ठामपणे सांगितलेलं आहे. आणि काही काही जिल्ह्यामध्ये असंच झालेलं आहे की आता नंदुरबार जिल्हा हा 100% आरक्षित मानला जातो, म्हणजे तिथं सगळे आदिवासी समाज हा मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळं त्या जिल्ह्यामध्ये नंदुरबारमध्ये 100% आरक्षण लागू आहे. तसंच पालघर आणि धुळे हे जरी जिल्हे असले, ह्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पालघरमध्ये 80% आरक्षण लागू आहे, धुळे जिल्ह्यामध्ये 70% दरम्यान आरक्षण लागू आहे. म्हणजे आरक्षणाची जी मर्यादा आहे ही 50% त्याच्यावरती जाऊ नये असं सुप्रीम कोर्टाचं मत आहे. परंतु निवडणूक आयोगाने जो हा भोंगळ कारभार करून ठेवलेला आहे, निवडणूक आयोग ज्ञानेश कुमार मुख्य निवडणूक आयोग आणि त्यांचे जे खाली चिल्ले पिल्ले आहेत, हे दिनेश वाघमारे झालं, चोकलिंगम झालं, हे निवडणूक अधिकारी नेमकं काय काम करतायत तेच कळना. म्हणजे मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गोळ करून ठेवलाय. एका एका माणसाचं 5-5 6-6 वेळा नाव आहे मतदार यादीमध्ये, एका एका बाथरूमवरती कशावरती पण मतदाराच्या नोंदी नोंदलेल्या आहेत. मतदार याद्यांमध्ये जी नावं आहेत ती स्वीटी, जिवटी, क्युटी अशी नावं आहेत ती, आणि त्यांनी मतदान सुद्धा केलेलं आहे. म्हणजे हा मतदार याद्यांमधला जो मोठ्या प्रमाणामध्ये घोळ आहे, हा घोळ काहीसा सर्वसामान्य लोकांच्या पचनी पडणार. आज सगळ्या सर्वसामान्य माणसाला वाटते की मतदार याद्यांमध्ये फार मोठा असा घोळ आहे. आणि आता ह्या जरी निवडणुका लागलेल्या असल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद, जिल्हा पंचायत असेल, या सगळ्यांमध्ये भारतीय जनता पक्ष सगळ्याच्या पुढे राहणार आहे. निम्म्या जागा हा भारतीय जनता पक्ष पटकावणार आहे आणि त्यानंतर इतर पक्षाला थोड्या थोड्या जागा मिळणार आहे. आणि भारतीय जनता पक्ष म्हणणार की बघा आमची महायुती कशी पुढे गेलेली आहे. म्हणजे भारतीय जनता पक्ष निम्म्या जागा घेणार, निम्म्यापेक्षा जास्त, राष्ट्रवादीला थोड्या देणार, अजित पवाराला थोड्या देणार, एकनाथ शिंदेंना थोड्या देणार आणि विरोधकांना थोड्या थोड्या जागा. हे सगळं मशीन सेटअप केलं गेलेलं आहे असं सर्वसामान्य माणसाला वाटतंय. तशीच काहीशी परिस्थिती आहे. बिहारच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये सुद्धा असंच काहीसं झालेलं आहे. महाराष्ट्राची निवडणूक झाली इथं सुद्धा तसंच झालं. हरियाणा असेल, दिल्ली असेल, राजस्थान असेल, गुजरात असेल, छत्तीसगड असेल, ह्या सगळ्या राज्यांमधल्या निवडणुका ह्या मॅनेज निवडणुका झालेल्या आहेत असं सर्वसामान्याला वाटतंय. कारण की एवढं बहुमत कधीच मिळू शकत नाही, एवढे देशाची अधोगती सुरू आहे. देशावरती 200 मिलियन डॉलरचं 200 मिलियन ट्रिलचं कर्ज झालेलं आहे. एवढं मोठं कर्ज देशावरती आहे, राज्या राज्यांमध्ये कर्ज आहे, लोकांना कामधंदा नाही आणि लोक एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कसं काय मतं देऊ शकतात असा लोकांना, सगळ्यात लोकांना हा पडलेला प्रश्न आहे.
आणि त्यावरूनच लोक असं म्हणतात की हे सगळं मॅनेज आहे. आणि जरी हे सगळं असलं तरी आता हे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका जाहीर केलेल्या आहेत यामध्ये आता सुप्रीम कोर्टाने एंट्री घेतलेली आहे. जर तुम्ही 50% आरक्षणाची जर मर्यादा ओलांडली तर आम्ही त्या निवडणुकीला स्थगिती देऊ असं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. आता जरी राज्यामध्ये प्रचाराचा जोरदार असा धुरळा उडलेला जरी असला, म्हणजे जोरदार असा रंगतदार प्रचार सुरू आहे स्थानिक स्वराज्य संस्था, म्हणजे एकदम नगरपालिका हद्दीमध्ये जी जी घरं असतील, वाड्या वस्त्या जी काय असेल नगरपालिका हद्दीमध्ये, ते सगळ्या घरोघरी जाऊन एका एका उमेदवाराच्या घरी चार चार वेळा जायचं काम झालंय आता या सगळ्या उमेदवारांचं. म्हणजे अक्षरशः चंड गोंड गोंड लावून पायाला भिंगरी लावून हे सगळे उमेदवार फिरतायत आणि हे सगळे उमेदवार पायाला अक्षरशः भिंगरी लावून फिरतायत. परंतु आता ह्यातच जर निवडणूक आयोगानं जर समजा स्टे दिला सुप्रीम कोर्टानं, आता ह्याचं झालंय की गेल्या आठवड्यात एक तारीख झाली होती आणि आता मंगळवारी तारीख आहे, म्हणजे एक दिवसानीच तारीख आहे पुढं आता. तर या तारखेमध्ये सुप्रीम कोर्ट काय निर्णय घेतोय, जर सुप्रीम कोर्टानं जर या निवडणुकीला स्थगिती दिली, सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास आणून जर याचिकाकर्त्यांनी दिलं, याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी की बाबा कशा पद्धतीनं ही 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडतंय सरकार आणि राज्य निवडणूक आयोग. आता यामध्ये गेल्या तारखेला राज्य निवडणूक आयोगाला आणि सुप्रीम कोर्टाला आपलं आपलं म्हणणं मांडण्यासाठी त्यांनी वेळ दिलेला आहे 2-3 दिवसाचा, की बाबा राज्य सरकारने आणि निवडणूक आयोगानं आपलं म्हणणं मांडावं आणि त्यावरती आम्ही निकाल देऊ असं सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे. आता ह्याच्यात जर निवडणूक आयोग आणि महाराष्ट्र राज्य सरकारनं जर व्यवस्थित मुद्दे आपले जर मांडले नाही तर मात्र मंगळवारी या निवडणुकीला स्टे बसू शकतो. सरकार सुप्रीम कोर्ट सरकारला आणि निवडणूक आयोगाला फटकार लावू शकतं आणि निवडणुकांना स्थगिती देऊ शकतं. जर निवडणुकांना स्थगिती दिली गेली तर मात्र पुन्हा या निवडणुका लांबणीवरती पडतील असं काहीसं चित्र आपल्याला सध्या तरी दिसतंय. त्यातच मतदार याद्यांमध्ये जो घोळ निर्माण झालेला आहे या घोळामुळे सुद्धा हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल झालेली आहे आणि सुप्रीम कोर्टाने ती स्वीकारलेली आहे की मतदार याद्यांमधला जो घोळ आहे हा घोळ काढण्यासाठी म्हणून सुप्रीम कोर्टानं सुद्धा याचिका स्वीकारलेली आहे, दाखल करून घेतलेली आहे. आणि त्या कारणामुळे सुद्धा सुप्रीम कोर्ट जोपर्यंत याद्या चांगल्या होत नाहीत तोपर्यंत सुद्धा स्टे देऊ शकतं. आता जरी ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मधल्या नगरपालिका नगरपंचायतीच्या जरी निवडणुका असल्या तरी यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये घोळ आहे. म्हणजे ह्या ज्या याद्या आहेत या याद्यांमध्ये सुद्धा बरीच लोक इकडची तिकडची तिकडची अशी दाखल केलेली आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा मोठा घोळ आहे. मतदार याद्या कशा वाढवल्या गेलेल्या आहेत, काय केलेलं आहे, बाहेरची लोक ग्रामीण भागातल्या लोकांचे मतदार यादीमध्ये नावं घातलेली आहेत आणि यामुळं सुद्धा निवडणूक आयोग या निवडणुकीला स्थगिती देऊ शकतं. त्याहून दुसरी गोष्ट असं की जी आरक्षणाची मर्यादा आहे, या आरक्षणाच्या मर्यादेबाबत सुद्धा निवडणूक आयोग स्थगिती देऊ शकतं. यामुळं काहीसं असं झालेलं आहे की या निवडणुका कदाचित रद्द होऊ शकतात आणि तशी परिस्थिती झाली तर मात्र आजचे जे बिनविरोध उमेदवार निवडून आलेले आहेत किंवा ज्यांनी फार मोठा असा खर्च केलाय निवडणुकीमध्ये आता निवडून येण्यासाठी चंड गंड गोंड पत्रकं छापून काढलेले आहेत, यांचं काय होणार हे सुद्धा सध्या तरी महत्वाचं आहे. परंतु मंगळवारच्या निकालामध्ये काय येतंय हे सुद्धा बघणं आता गरजेचं आहे. तर बघा, आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.